मस्त जगले बरं का फुल. शिवश्री जगली, लाली, वृंदा सगळे जगलेत छान. तर हा वेल आपल्या स्लॅबवरती आलाय, खाली लावलेला बरं का. हा हा तिकडं खाली गुलाबाच्या बुडापाशी रोप आलेलं होतं, तर त्याला एक दोरीची मदत दिली होती. त्याच्यानंतर तो वर आला आणि ह्याला आता किती फुलं लागलीत, फुलं पण लागलीत आणि शेंगा पण आल्यात. हे बघा ही शेंग, हे एक दोन शेंगा. पण आज ह्याची भाजी करायची नाही, तोडणार नाही. पण हा वेल असा आलाय ना, असा त्या कॉर्नरपर्यंत जातो आणि इकडं ह्या भिंतीपर्यंत जातो. भरपूर शेंगा येतात. फक्त एकच काळजी घ्यायला पाहिजे की म्हणजे खाली गाया खातात कधी कधी ह्या वेलाला, आणि खाली ह्याचा बु बुडका खाल्ला ना मग हा वर सुकून जातो. असं फक्त गायांनी खाऊ नये एवढी काळजी घ्यायची, नाही तर भरपूर शेंगा येतात. हे बघा इकडं खाली पण शेंगा आल्यात, इथे आहेत, पलीकडे आहेत. बैलाला आणले पाण्यावर पाणी प्यायला, त्यांचं पाणी पिऊन झालं आता. इतक्या दिवसातून वेळ भेटला, म्हणजे आज जरा कमी काम होतं तर, पण आज सकाळपासून लाईटच नाही. म्हणजे थ्री फेज लाईट आहे आपल्याला शेतात जे पाणी द्यायचं ना, तर शेतातल्या पाण्याची लाईट आहे पण घरची लाईट नाही. तर त्याच्यामुळे सकाळपासून फोनला चार्जिंग पण नव्हती. आत्ता मी आपल्याच गावातून म्हणजे साईड वस्तीवरून फोन चार्जिंग करून आणलाय. म्हणजे आपली गा लाईट गावातून येते, तर त्याच्यामुळे आपल्याला लाईट नाही आणि वस्तीवर लाईट आहे, तर वस्तीवरून फोन चार्जिंग करून आणला मी. आज मला बैल धुवायचे होते, म्हणजे आज जास्त काही काम नव्हतं शेतातलं. एक बोर पण बंद आहे, मग एकाच बोरचे दारे होते, ते पण घास भिजवायचं चालू आहे. त्याच्यामुळे आज बैलांना धुवून काढायचं होतं, पण आज लाईट नाही बोरची. घरची लाईट नाही म्हणजे आपला जो घरी सिंगल फेज बोर असतो ना, छोटा बोर ज्याने आपण गुरं धुतो, मग तो बोर चालू नाही घरच्या लाईटच्या प्रॉब्लेममुळं. तर बाकी आणि ह्या शेणावर पा पाणी मारायचं होतं. आपले गुरं आता इथंच आपल्या ऊसापाशी चरतात. हे आपला ऊस सध्याला असा आहे, म्हणजे चांगला आहे, बरं आहे, कारण की आपण लाव लागवडच उशिरा केली होती आपली, तर त्याच्यामुळं आहे शांत चरत येते.
पुन्हा नाही कमी पडायचं.
बघा इकडं शांत चरत आहेत, फक्त असे लांब लांब जातात.
तर पुन्हा हे तीन जनावर कमी करायचे, तीन जरच्या गाय कमी होत्या ना.
पण काय नाही, त्यांना एरिया भरपूर आहे चरायला. हे वृंदा, हा दगड हाणू का? ह्याच्यातली गंगा शांत चरते बरं का. गंगा, लाली तशा सगळ्या चरतात सध्या शांत. खायला नसलं ना मग पळापळ करतात, पण आता खायला आहे सध्या तर छान चरतात. मित्रांनो आपला मेथी घास भिजून झालाय. आता ह्या बोरचं पाणी चालू आहे. हे बघा इकडे समोर पाणी चालू आहे आता बन्सी गवत. आता आपण बन्सी गहू भिजून घेऊ. बरेच दिवस झाले पेरलेला, मला वाटतं बहुतेक वीस पंचवीस दिवस झालं गव्हाला पेरून. आता आपण त्याला पाणी देतोय. शेऱ्याला पाणी पाजून लावले, त्याच्या आईकडं थोड्या वेळाने बांधायचं. तर मोत्याला सोडतो. मोत्या गब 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 बस. हाताला चावला तर मग सोडणारच नाही तुला. हाताला चावलं मोत मोत्या गप ना गप, हाताला पळ, चल पळ पळ पळ.
किती फास्ट पळत आहे, किती खुश झाले सोडल्यामुळे. रोज ते असंच करतो सोडल्यावर. मोत्या हे आपलं मोत्याचे ते हिऱ्या कुठे? होय हिऱ्या, कुट्टी खातो का इकडं? मग दिवसभर तुला काय ठेवलं होतं खायला? आता ही गुरं आले चरून, बरं झालं लवकर आलेत बरं का आज. आणि मी वाटच बघत होतो गुरांची, कारण की आज लवकर गुरं चरायला गेले होते ना, त्याच्यामुळे लवकर येते नाही मला माहीत होतं. आणि मोत्या आत्ता सोडलाय मी, आणि सोडला आणि तो जनावराला आणायला गेला होता, नाही तर त्याला जनावर जायला लय आवडतं मोत्याला. आला का मग इथं? शुभश्री आहे. आज गाया मस्त जगले बरं का फुल. शुभश्री जगली, लाली, वृंदा सगळे जगलेत छान. चला तर मी आपले वरचे गुरं बांधतो, हे पुढचे तीन आणि काबरे. पप्पा गेले त्या गुराकड, मी आपले इथले घरचे बांधतो, हे जुने त्यातले. ए चल स्टॅलियन राहते तिकडं खाते तोवर ह्यांना बांधतो ना. आधी राणीला बांधतो सगळ्यात कोपऱ्यात. राणी चल ये.